नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी डी के आपले Market INFO या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत राशन कार्डबद्दल मोफत कसे मिळणार आहे. एक जानेवारीपासून हा नियम सगळ्या भारतीय ज्यांच्याकडे जे राशन कार्ड आहे त्या सर्व लोकांना हा फायदा घेता येणार आहे राशन कार्डचा. आपल्याकडे जर राशन कार्ड नसेल तर कृपया आपण सगळ्यात पहिले लायस राशन कार्ड हे काढून घेण्याची कृ काढून घेण्याची मी अशी तुम्हाला ग्वाही करेल. आणि अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपले जे नवनवीन व्हिडिओ येतात योजना संबंधीचेच, असे प्रत्येक व्हिडिओ आपण बनवत असतो, तर प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचावी त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. एक जानेवारीपासून लोकांना मिळणार मोफत राशन, काय आहे डिटेल ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर देशातील प्रत्येक नागरिकाच्या जीवनात रेशन कार्डचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. विशेषतः गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी रेशन कार्ड हे अत्यावश्यक दस्तऐवज बनले आहे. आपण जर मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबातील किंवा शेतकरी कुटुंबातील असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर मग आपल्याला या व्हिडिओचा मतलब या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मात्र आता राश या, या राशन कार्ड व्यव व्यवस्थेत काही महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणाऱ्या नवीन नियमामुळे अनेक रेशन कार्ड धारकांना आपली कार्डे अद्ययावत करणे आवश्यक झाले आहे. नवीन नियमांची आवश्यकता का? तर त्याच्यासाठी बी काही सरकारने नवीन नियमांची आवश्यकता का बरं पडली? सध्याच्या डिजिटल युगात सरकारी योजनांचा योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणे आणि त्यात पारदर्शकता आणणे हे सरकारचे प्रमुख उद्दिष्ट आहे. अनेक रेशन कार्ड धारकांना मृत्यू व्यक्तींची नावे आहेत किंवा एकाच व्यक्तीचं अनेक रेशन कार्डवर सुद्धा नाव आहे, त्यामुळे सरकारी योजनांचा गैरवापर होत आहे. या कारणामुळे सरकारने नवीन नियम आणले आहेत. तर ते नियम काय आहेत बघू मित्रांनो. नियम क्रमांक एक एक महत्त्वाची कार्यवाही क्रम नियम क्रमांक एक, मयत व्यक्तींची नावे कमी करणे. म्हणजे जे व्यक्ती मेलेले आहेत त्यांचे नावे हे आपल्या राशन कार्डमधून हे कमी करून घेणे. मित्रांनो, आपल्या जर घरातील कोणी व्यक्तीची स्वर्गवासी झालेले असेल तर त्यांच्यासुद्धा नाव आपण कमी करून घ्या, नाहीतर आपल्यालासुद्धा काही प्रॉब्लेम येऊ शकतो, सरकारी योजनांचा लाभ घेता येणार नाही काही, तर ते सुद्धा आपण लवकरात लवकर करून घ्या. रेशन कार्डवरील मयत व्यक्तींची नावे काढणे हे पहिले महत्त्वाचे काम आहे. कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे निधन झाले असल्यास त्यांचे नाव हे रेशन कार्डवरून काढणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. त्यासाठी नागरिकांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत पुढील कागदपत्रे सादर करावी लागतील. नंबर एक, मृत व्यक्तीचे प्रमाणपत्र. नंबर दोनचा डॉक्युमेंट म्हणजे मृत व्यक्तीचे आधार कार्ड. त्याच्यानंतर कुटुंबाचे मूळ रेशन कार्ड. या कागदपत्रांसह नागरिकांनी जवळच्या सेतू सुविधा केंद्रात किंवा संबंधित कार्यालयात भेट देऊन अर्ज करावा. सामान्यतः दोन तीन कार्यालयीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. महत्त्वाची कार्यवाही नियम क्रमांक दोन, ई के वाय सी प्रक्रिया. दुसरी आणि महत्त्वाची कार्यवाही म्हणजे E K Y C. E K Y C पूर्ण पूर्ण ही करणे गरजेचंच आहे. ही प्रक्रिया रेशन कार्ड आणि त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी आवश्यक आहे. ई के वाय सीमुळे ई के वाय सीमुळे काय होतं बघू मित्रांनो. नंबर एक, रेशन कार्डची वैधता तपासली जाते. आपलं रेशन कार्ड वैध आहे की नाही आहे ते सुद्धा तपासलं जातं मित्रांनो. नंबर दोनचा असं म्हणजे लाभ विद्यार्थ्यां लाभार्थ्यांची ओळख आणि प्रस्थापित होते. नंबर तीन, योजनांचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचतो. गैरवापराचा गैरवापरसुद्धा रोखला जातो. ई के वाय सी न केल्यामुळे काय होणार आहे ते पण आपण ते सुद्धा परिणाम काय आहेत त्याचे ते बघणार आहोत. रेशन कार्डवरील लाभ न लाभ बंद होईल. सरकारी रुग्णालयांमधील सवलती मिळणार नाहीत. इतर सरकारी योजनांचा लाभ घेता येणार नाही. शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेताना अडचणी येऊ शकतात. म्हणजे बघा मित्रांनो, किती मोठ किती मोठा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळं तुम्ही लगेचच आपल्या गावातल्या राशन कार्ड दुकानामध्ये जाऊन हे राशन कार्डबद्दल संपूर्ण डिटेल माहिती आणि ई के वाय सी ही करून घ्यावी. आता ही के वाय सी कशी करायची त्याच्या दोन पद्धती आहेत. त्याची नंबर एकची पद्धत म्हणजे ऑनलाईन पद्धत. सरकारी पोर्टलवर जा, आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाका, मिळालेला ओ टी पी एंटर करा, आवश्यक माहिती भरा आणि प्रक्रिया पूर्ण करा. आणि नंबर दोनची ही प्रक्रिया अशी आहे की सेतू सुविधा केंद्रामार्फत, म्हणजे आपण हे सेतूमध्ये सुद्धा जाऊन हे राशन कार्डचं अपडेटचं काम हे करू शकतो.
जवळच्या सेतू केंद्रात जा. त्याच्यानंतर आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन जा. जाताना जे आहे ना आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे घेऊन जायचं आहे आपल्याला मित्रांनो. अधिकृत कर्मचाऱ्यांकडून प्रक्रिया करून घ्या आणि त्याच्याकडून प्रक्रिया पूर्ण झाल्याचा एक पावतीसुद्धा घ्या, नाहीतर आपल्याकडून आपलं जे काम आहे ते व्यवस्थित झालं की नाही झालं, त्याच्यामुळं आपल्या ते काम झाल्याची एक संपूर्ण अशी एक पावती अशी अशा प्रकारची एक पावती घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाच्या तारखा आणि मुदती. सर्व कार्यालयही पूर्ण करण्यासाठी अंतिम एकतीस डिसेंबर तारीख आहे. नवीन नियम लागू होण्याची तारीख ही एक जानेवारी दोन हजार पंचवीस. कागदपत्रे जमा करण्याची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. प्रक्रिया पूर्ण होण्याचा कालावधी दोन ते तीन दिवस राहणार आहे. म्हणजे ह्या संपूर्ण कालावधीसाठी आपले दोन ते तीन दिवस हे असेच जाणार आहे. नियमांचे पालन न केल्यास होणारे परिणाम. जर तुम्ही समजा हे नियम नाही पाळले तर तर काय होईल ते बघूया आपण मित्रांनो. जर नागरिकांनी वरील दोन्ही कार्यवाही पूर्ण केल्या नाहीत तर त्यांचा गंभीर परिणाम होऊ शकतो. त्याचा नंबर एकचा परिणाम म्हणजे रेशन कार्डवर रेशन कार्ड हे निलंबित होऊ शकतं. म्हणजे आपलं रेशन कार्ड तर निलंबित होऊ शकतं, म्हणजे आपल्याकडं रेशन कार्डाचा काही फायदा होणार नाही. त्याच्यानंतर धान्य वितरणसुद्धा बंद होणार, म्हणजे रेशन कार्डामुळे जे आपल्याला धान्य वगैरे येत होतं ते सुद्धा बंद होणार आहे होणार आहे. नंबर तीन म्हणजे सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. सरक कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार नाही आहे. नंबर चारचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोग्य सेवांमधील सवलती बंद होणार आहे. म्हणजे तुम्ही जर गव्हर्मेंट रुग्णालयात जर गेलात तिथे तुम्हाला हे रेशन कार्ड हे कामं येत होतं आणि अजून पण येत आहे, पण ते जर तुम्ही जर ही के वाय सी वगैरे जर हे नियम जर पाळले नाहीत तर आपल्याला या योजनाचा किंवा या राशन कार्डचा सरकारी अस्पताळामध्ये त्याचा फायदा घेता येणार नाही. शैक्षणिक संस्थांमध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे आपल्याला कुठं ॲडमिशन वगैरे घ्यायचं आहे तर अशाच प्रकारे आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळं तुम्ही लगेचच आपल्या गावातल्या रेशन कार्ड दुकानामध्ये जाऊन, स्वस्त धान्य दुकानामध्ये जाऊन ते के वाय सी करून घ्या. रेशन कार्ड हे केवळ स्वस्त धान्य मिळण्याचे एक साधन नाही, तर ते एक महत्त्वपूर्ण ओळखपत्र आहे. नवीन नियमांचे पालन करून आपले रेशन कार्ड अद्ययावत ठेवणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. यामुळे सरकारी योजनांचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणे आणि व्यवस्थेत पारदर्शकता येईल. तरी सर्व नागरिकांनी दिलेल्या मुदतीत आवश्यक कागद ती कारवाई करावी आणि आपले राशन कार्ड हे सुरक्षित ठेवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला आपण मित्रांनो इथे थांबतोय आजच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन मुद्दे.